शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
मोदी सरकार, मोदी सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं पक्षाचा काँग्रेस पक्ष.
आज आपण बघितलं तर केंद्रामध्ये भाजपाची सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये ही भाजपाची सरकार आहे. यांची महायुतीची सरकारमध्ये आज देशातले शेतकरी म्हणा, सामान्य माणूस म्हणा, विद्यार्थी म्हणा, आज या सगळ्या गोष्टीचं मोठ्या प्रमाणात लोकांचं छळ होतं आहे. आज शेतकऱ्यांना त्यांना पाहिजे तो पीक भाव मिळत नाही आहे, एम एस पी मिळत नाही आहे. आता हल्लीच्या काळामध्ये पेपर फुटीचे प्रकरण यांच्या राज्यात म्हणजे वाढलेले आहे, देशामध्ये यांची सरकार असताना. आज एक मध्यमवर्गीय जो माणूस असतो, आज आपल्या मुलांना कसं तरी तो काहीतरी करून बाबा त्याची अपेक्षा असते की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावं, पण या नीटच्या परीक्षेमध्ये इतका मोठा घोटाळा होणं आणि ते पेपर फुटणं म्हणजे हे आज सामान्य माणसाला, एखाद्या गरीब माणसाला म्हणजे आत्महत्या करण्याची वेळ येईल. तर या संदर्भामध्ये आमचा आवाज म्हणजे लोकांपर्यंत पोचावा. या सरकारची जी धोरणं आहेत त्या लोकांच्या म्हणजे निराशाजनक आहेत. म्हणजे त्यांनी आज जे काय त्यांचं धोरण चालू आहे त्याच्यामुळे लोकांना आज त्रास होतो त्यांचा. या सगळ्यांच्या विरुद्ध आमचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार आज महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आलं.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, महायुती सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं. नाना भाऊ आगे बढ़ो.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नाना भाऊ आगे बढ़ो.
नाना भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सचिन पोटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सचिन पोटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाना भाऊ पटोले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
अरे जाती जातीमध्ये भांडण लावणाऱ्या सरकारचा, अरे पेपर लीक करणाऱ्या सरकारचा, अरे पेपर लीक करणाऱ्या सरकारचा, गुन्हेगारांना आश्रम देणाऱ्या सरकारचा, जाती जातीमध्ये भांडण लावणाऱ्या सरकारचा, अरे गुंडशाही प्रवृत्ती महायुती सरकारचा.